नमस्कार, SK9 YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक बातमी पाहणार आहोत आपण ओझर येथून. नाशिकच्या ओझर या ठिकाणी वेल्डिंगचे काम सुरू असताना दुचाकीला अचानक आग लागून यामध्ये ही दुचाकी संपूर्ण जळून खाक झाली आहे. दृश्यामध्ये आपण पाहू शकतो की कशा प्रकारे या दुचाकीला आग लागली असून या आगीच्या भक्ष्यस्थानी संपूर्ण दुचाकी पडली आहे. SK9 YEOLA NEWSसाठी योगेश सगर, निफाड.
नवीन गाडी म्हटलं इन्शुरन्स.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.